सध्याचे युग आपण विज्ञान युग म्हणून बघतो. आपल्या देशाने प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती केली आहे, पण बघायला गेलं तर अजूनही प्रत्येक भागामध्ये मुलीला मुलांसारखी समान वागणूक मिळत नाही. आजही मुलींना तुच्छतेची भावना किंवा वेगवेगळ्या कारणाने हिणवलं जातं. तर मुलगा हा वंशाचा दिवा म्हणून पाहिलं जातं, परंतु मुलीला वंशाचा दिवा म्हणून पाहिलं जात नाही. सध्याच्या युगामध्ये स्त्री ही सुद्धा पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून तेवढंच काम करत असते. बघायला गेलो तर सध्या पुरुषांपेक्षा स्त्री ही मोठ्या प्रमाणात गगन भरारी घेतलेली आपल्याला बघायला मिळते. स्त्री ही सध्याच्या काळामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला काम करताना दिसते. एवढे असून सुद्धा अजूनही काही ठिकाणी मुलगी जन्माला आली तर तिला मारले जाते. कधी कधी तर अशा घटना होतात की स्वतः जन्म देणारा पिता सुद्धा मुलगी जन्माला आली आहे म्हणून तिच्याकडे बघत सुद्धा नाही. मुलगी म्हणून जन्माला आली आहे ही त्या मुलीची चूक आहे का? आपण आपला बघण्याचा दृष्टिकोन बदलला पाहिजे आणि मुलगा मुलगी समान म्हणून बघितले पाहिजे. सकाळी उठल्यानंतर आपल्या कानावर पहिल्यांदा बातमी पडते ती अपघाताची, त्याच्यानंतर दुसरी बातमी असते ती बलात्काराची. दिवसेंदिवस बलात्काराच्या घटना ह्या वाढतच चालल्या आहेत. सरकार किती कायदे काढत आहे पण याचा फायदा काहीच होत नाही. अक्षरशः हे नराधम लहान चिमुकल्यांना सुद्धा सोडत नाही. मग बघायला गेलं तर मुलगी सध्या सुरक्षित आहे तरी कुठे? मुलगी जन्माला येते तेव्हा सुद्धा ती सुरक्षित नसते. तर पंतप्रधान narendr modi यांनी आज beti bachao beti padhao या उपक्रमाच्या 10व्या वर्धापन दिनानिमित्त लिंग समानता आणि मुलींचे सक्षमीकरण यासाठी संपूर्ण maharashtra त बेटी बचाओ बेटी पढाओचा उपक्रम सुरू आहे. त्या निमित्ताने शाळेतील विद्यार्थ्यांची rally काढून बेटी बचाओ बेटी पढाओचा लोकांपर्यंत या उपक्रमाद्वारे संदेश पोहोचवला जात आहे. तर या उपक्रमामध्ये manor येथील लालबहादूर शास्त्री हायस्कूल या शाळेतील विद्यार्थी व जिल्हा परिषद उच्च प्राथमिक उर्दू शाळा या शाळेतील विद्यार्थ्यांची rally काढण्यात आली होती. ही rally manor परिसरामध्ये काढण्यात आली होती. या रॅलीमध्ये beti bachao beti padhao अशा विविध घोषणा विद्यार्थी देत होते. तर आजही ग्रामीण भागामध्ये मुलींना शाळेमध्ये पाठवलं जात नाही, त्यांना शिक्षण दिलं जात नाही, त्या घरीच राहून घरातील इतर कामं करत असतात. तसेच लहान वयामध्येच बालविवाहासारख्या घटना आजही ग्रामीण भागामध्ये घडत असतात.
तर अशा विविध घटना थांबवण्यासाठी आज rally च्या माध्यमातून जनजागृती करण्यात आली. फक्त rally ही प्रसिद्धीसाठी किंवा दिखाव्यासाठी न राहता जनजागृती होऊन कमी वयात लग्न करणाऱ्यांना रोखले पाहिजे. बेटी बचाओचा नारा कृतीत आणला पाहिजे. स्त्री पुरुष समानता ही कृतीत आणली पाहिजे. मुलींचे लैंगिक शोषण थांबवण्यासाठी समाजानेच आक्रमक पवित्रा घेतला पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने beti bachao beti padhao या उपक्रमाचा लाभ होईल.
Beti Bachao Beti Padhao हे अभियान शासनाने सुरू केलेलं आहे. याच्या मागचा मुख्य हेतू हा आहे की खेडोपाडी किंवा जे दुर्गम भाग आहे तर त्या ठिकाणी मुलींना अजून पण शिक्षणासाठी पुढे नेलं जात नाही आहे, की पालकांमध्ये पण उदासीनता आहे, तर ती दूर व्हावी आणि मुलींना शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आणण्यासाठी हा शासनाने उपक्रम नियोजित केलेला आहे आणि खेडोपाडी तो साजरा केला जात आहे. तर आमच्या लाल बहादूर शास्त्री हायस्कूलमध्ये देखील हा मोठ्या प्रमाणामध्ये उपक्रम आहे, हा साजरा केला जातोय. धन्यवाद.